नमस्कार, मी निर्घोष संगीता त्रिभुवन स्वागत करतो तुमचं N R T मध्ये. मंडळींनो, काल आपण एक व्हिडिओ केला होता, ज्या व्हिडिओला खरं तर संपूर्ण महाराष्ट्रातून मोठा प्रतिसाद मिळालेला आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये एक पर्यटक आला होता आणि अर्थातच तो एक ब्लॉगर देखील होता. दरम्यान औरंगाबाद बोल, छत्रपती संभाजीनगर बोलला तर तुला मारेल अशी थेट मारण्याची धमकी एका तरुणानं दिलेली होती. दरम्यान तो व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला. शिवसेना जिल्हा प्रमुख राजेंद्र जंजाळ यांनी त्या पोराला माफी मागायला लावली, तर पोलिसांनी देखील त्याला फोन केलेला होता. मात्र अजून त्याच तरुणाचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होतोय, ज्यामध्ये तो तरुण अक्षरशः छत्रपती संभाजी महाराजांना शिवीगाळ करतोय. एका महापुरुषाला शिवीगाळ करणं ही कितपत योग्य आहे आणि या चुकीची शिक्षा फक्त एक माफी नसावी, तर त्याला कायदेशीररित्या त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे. दरम्यान हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला असेल, किंबहुना तुम्ही देखील बघितला असेल. हा व्हिडिओ मी तुम्हाला दाखवतोय, मात्र ती शिवी मी या ठिकाणी म्यूट करतोय, कारण आपल्या चॅनलच्या माध्यमातून महाराजांचा अपमान नको व्हायला.
नहीं जा रहे अभी छत्रपति संभाजीनगर. अरे संभाजीनगर है. अरे संभाजीनगर है दादा, छत्रपति संभाजीनगर है. अरे दादा संभाजीनगर है.
बहुत मारेंगे लोग नहीं तो आगे. कहाँ से लाए? भाग, वो कैमरा लेके तो मैं सब चिल्ला लूंगा, भाग.
अरे हाँ.
नहीं हो, नहीं तो सब चिल्ला लूंगा, चल.
आओ चला.
चल निकल, तेरी वीडियो में बोल औरंगाबाद.
छत्रपति संभाजीनगर और संभाजीनगर ही रहेगा. मेरे को बोलता है भाग इधर से, अच्छे मैंने कहा मारवा डालूंगा.
दरम्यान हा तरुण अतिशय उघडपणे, म्हणजे त्याला माहिती आहे कॅमेरा चालू आहे, मात्र तरी देखील तो त्याला मारण्याची धमकी देतोय. महाराजांना उघडपणे या ठिकाणी तो शिवीगाळ करतो. जर कॅमेरा बंद असता तर या तरुणानं त्याला खरंच मारलं असतं. दरम्यान आता यावर पोलीस कशा पद्धतीनं ऍक्शन, ऍक्शन घेते हे खरं तर पाहणं महत्त्वाचं असणार आहे. मात्र महापुरुषाला शिवीगाळ करणं हे कितपत योग्य आहे असाही सवाल उपस्थित होतोय. आणि ही सगळी घटना कुठे घडते तर आपल्या महाराष्ट्रामध्ये आणि आपल्या छत्रपती संभाजीनगरमध्ये. खरं छत्रपती संभाजीनगर हा ऐतिहासिक वारसा लागलेलं शहर आहे. इथे परदेशातून लोक येत असतात, परराज्यातून लोक येत असतात. मात्र त्या लोकांना अशा पद्धतीने जर वागणूक मिळणार असेल तर या ठिकाणी छत्रपती संभाजीनगरला यायला पर्यटक घाबरतील अशी परिस्थिती काही दिवसानंतर तयार नको व्हायला. दरम्यान यावर लवकरच आळा बसावा. खरं तर या अगोदर आपण देखील खूप व्हिडिओ बघितले असेल की गड किल्ल्यावर परदेशातील पर्यटकांना शिवी शिकवणं, त्यांना शिवी देणं किंवा इतर कृत्य करायला लावणं असे आपण अनेक प्रकार या ठिकाणी बघितलेले आहे. आणि ही जी घटना काल घडलेली आहे खरं लाजिरवाणी गोष्ट आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये खरं तर भद्रा मारुती असेल किंवा घृष्णेश्वर असेल, अजिंठा असेल, वेरूळ असेल, या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये पर्यटक येत असतात. मात्र अशा पद्धतीनं खरंच जर वागणूक जर पर्यटकांना मिळत असेल तर या ठिकाणी आगामी काळामध्ये पर्यटक देखील येणं बंद होईल.
ज्या पद्धतीनं आपण या ठिकाणी आपले पर्यटक खरं तर डेव्हलप केले पाहिजे ते तर खरं तर या एका दृष्टिकोनातून होत नाहीये. पर्यटकांना आल्यानंतर त्यांची अनेक दुरवस्था या ठिकाणी होतीये. प्रशासनाचं या गोष्टीकडे दुर्लक्ष आहेतच, मात्र स्थानिक नागरिक देखील अशा पद्धतीनं त्याला वागणूक देतोय, मारण्याची धमकी देतोय, ही लाजिरवाणी गोष्ट आहे. त्या सगळ्या प्रकरणासंदर्भात मित्रांनो तुम्हाला काय वाटतंय, तुमची प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. या विशेष रिपोर्टमध्ये इथंच थांबतोय. पुन्हा एकदा एक आठवण करून देतो मित्रांनो, अद्यापही तुम्ही आपल्या एन आर टी न्यूजला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, कारण लवकरच आपल्या एन आर टी न्यूजचे यूट्यूबवर एक लाख सबस्क्रायबर्स पूर्ण होणार आहे. थांबतो इथं, पुन्हा भेटूया, तोपर्यंत नमस्कार.